जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर F M C Yeshwantpura market, Darshanpura मार्केटचे कांदा बाजारभाव एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज यशवंतपुरा मार्केटमध्ये कांदा आवक त्रेचाळीस हजार चारशे एकोणसाठ पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव काही निवडक वकले, एखाद दुसरे वक्कल चव्वेचाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलोने एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर बिग गोळे कांदे त्रेचाळीस चव्वेचाळीस रुपये, मोकल साईज कांदे बेचाळीस त्रेचाळीस रुपये, मीडियम चाळीस एक्केचाळीस रुपये, गोल्टा सदतीस अडतीस रुपये, गोल्टी तीस ते तेहतीस रुपये असा बाजारभाव होता. नवीन कांदे पंचवीस गाडी नवीन कांद्याची आवक होती, त्याला बाजारभाव गोल्टा तीस ते पस्तीस रुपये, गोल्टी अठ्ठावीस ते तीस रुपये, पिंकळे म्हणजे लांबकुडे कांदे वीस ते बावीस रुपये असा बाजारभाव नवीन कांद्याला सुद्धा पाहायला मिळाला. नवीन कांदे हे घाई करून गोल्टा गोल्टी मार्केटमध्ये येत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.